नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. हिंदू दहशतवाद असा उल्लेख करणाऱ्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रतिमेला मारल्या धुळ्यात युवा सेनेने जोडे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मालेगाव बॉम्बस्फोटाच्या निकालावर प्रतिक्रिया देताना हिंदू दहशतवाद असा उल्लेख केल्याने सनातन धर्मियांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झालेली आहे. दरम्यान या वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेने धुळे शहरातील झाशी राणी चौक परिसरात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रतिमेला जोडे मारत आक्रमक पद्धतीने निषेध आंदोलन केले. निषेध आंदोलनात युवा सेना महानगर प्रमुख योगेश मराठे, प्रसाद महाले, शुभम पाटील, कल्पेश चौधरी, अमित खंडेलवाल, चेतन धमेचा, देवा गायकवाड, नितीन धनगर, प्रवीण मराठे, प्रतीक शिंदे यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रसाद कन्हैयालाल महाले. नुकताच काल महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण याने सनातन हिंदू धर्माविषयी बेताल असं वक्तव्य करत सकल हिंदू समाजाच्या, हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. गेली अनेक वर्ष काँग्रेस पक्ष किंवा काँग्रेस पक्षाचे नेते हे काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून सतत हिंदू धर्मियांच्या आणि हिंदू समाजाच्या भावना केवळ आणि केवळ वोट बँकेच्या राजकारणासाठी त्या ठिकाणी वारंवार दुखवण्याचं काम करतात. पृथ्वीराज चव्हाण हे हिंदू आतंकवाद याविषयी बेताल वक्तव्य केलेलं आहे. तसंच पृथ्वीराज चव्हाण ज्या महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचा वारसा असलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या कराड नगरीतून जनतेचं प्रतिनिधित्व करतात, परंतु येत्या नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाला सामोरं जावं लागल्यामुळे त्यांचं मानसिक खच्चीकरण या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळं मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपींविषयी, निर्दोष मुक्तता झालेल्या आरोपींविषयी त्यांनी बेताल वक्तव्य त्या ठिकाणी करून सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावण्याचं काम केलेलं आहे. याच्याच निषेधार्थ शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे व सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी शिवसेना आणि युवा सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने या पृथ्वीराज चव्हाणचा जाहीर निषेध करत आहोत. या पृथ्वीराज चव्हाणाने महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण देशभरातील सकल हिंदू धर्मियांची, हिंदू समाज बांधवांची माफी मागावी, अन्यथा युवा सेना आणि शिवसेना या पृथ्वीराज चव्हाणचे वाबाडे काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.